गेल्या अर्धा दिवसापासून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुरू आहे, प्रिंट मीडियामध्ये छापून येतो आहे. तो मुद्दा काय आहे? आणि मी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्याकडे पत्र देऊन मागणी केली आहे की Beed जो तुरुंग आहे त्या तुरुंगामध्ये पेट्रस जोसेफ गायकवाड नावाचा जो तुरुंग अधिकारी आहे, जेलर आहे, आपण पिक्चरमध्ये जेलर बघितलेत, बरोबर काय? पिक्चरमध्ये जेलर अन्याय करणारे आपले हिरो जेलमध्ये गेल्यानंतर त्याला मारहाण करतात, ते आपण पिक्चरमध्ये बघितले. पण ही अवलाद त्याच्या पुढची आहे. ह्या अवलादीला नोकरी लागली आहे. काय काम आहे याचं? कैद्यांची काळजी घेणं, कैद्यांनी पळून जाऊ नये, त्यांची व्यवस्था बघणं. परंतु हा करतोय काय? हा तिथं धर्मांतरणाचं रॅकेट चालवतोय. महाराष्ट्रामधले जे बोलतात की भाजपवाले हिंदू मुसलमान करतात, महाराष्ट्रातले अनेक विचारवंत तज्ज्ञ तथाकथित, मी त्यांना तज्ज्ञ मानत नाही, त्यांना घरात बायका जेवायला देत नाहीत, परंतु ते टीव्हीवरती असे सल्ले देत राहतात, हे असं का केलं, तसं का केलं, ते पादऱ्यांना गोपीचंद पडळकर असं का बोलला, बरोबर ना? त्यांना मला सवाल करायचा आहे की Beedच्या जेलमधला हा पेट्रस गायकवाड आल्या आल्या त्यानं काय केलं, आल्या आल्या तुरुंगाच्या मेन एंट्रीचं गेट आहे तिथे एका झाडावरच्या तिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचा एक फोटो होता. ह्या भडव्यानं आल्या आल्या तो फोटो काढला. काय धाडस आहे बघा. म्हणजे हिंदू झोपला नाही, हिंदू अर्ध मेला आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि तुकाराम महाराजांच्या भेटीचा फोटो हा अधिकारी काढतोय, एवढ्यावर थांबत नाही तो. पुढे जाऊन महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढून जिथं त्यांचा साहित्य ठेवलंय, म्हणजे टाकाऊ साहित्य, त्या खोलीमध्ये नेऊन ठेवतोय. तुरुंगाच्या एंट्रीला बायबल मधले स्लोगन, बायबल मधले स्लोगन असे 9 फोटो लावतोय एंट्रीमध्ये. जेलमध्ये गेल्या 25-30 वर्षांपासून. अरे आमचा maharashtra ही वारकऱ्यांची परंपरा असणारा maharashtra आहे. अखंड जगामध्ये अशी कुठं वारी निघत नाही. आळंदीहून पंढरपूरला जगातल्या लोकांना प्रश्न पडलाय, अरे निमंत्रण नाही, पत्रिका नाही, लाखो लोक वारीमध्ये येत आहेत. अशा वारकऱ्यांचं कीर्तन आणि भजन जेलमध्ये गेल्या 25 वर्षापासून सुरू होतं. या हरामखोरानं ते कीर्तन आणि बंद केलाय, भजन बंद केलाय. मागच्या महिन्यामध्ये गणपती होता. अनेक वर्षांपासून गणपती जेलमध्ये कैदी बसवतात. हा म्हटला की इथं गणपती बसवायचा नाही. जेव्हा कैदी उपोषणाला बसले, ते आंदोलन करायच्या तयारीमध्ये आले, तेव्हा मग यांना गणपती बसवायला शेवटच्या दिवशी परवानगी दिली आणि तिथं म्हणे वाद्य वाजवायचं नाही.